संघ लोकसेवा आयोग परीक्षेत U P S C Shri Kartik Bachhav यांचा ठसा. शालेय शिक्षणमंत्री नामदार दादाजी भुसे साहेबांकडून शुभेच्छा. मालेगाव तालुक्याचा नावलौकिक वाढवणाऱ्या श्री कार्तिक रवींद्र बच्छाव यांनी नुकत्याच पार पडलेल्या U P S C संघ लोकसेवा आयोग परीक्षेत देशभरातून चारशे एकोणसत्तरावी रँक पटकावली आहे. त्यांच्या अथक परिश्रमाने आणि जिद्दीने मालेगावच्या तरुणांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. कार्तिकच्या या उल्लेखनीय यशामुळे संपूर्ण तालुक्यात आनंदाचे वातावरण आहे. या गौरवाच्या क्षणी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षणमंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेब यांनी आज श्री कार्तिक बच्छाव यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांचे विशेष सत्कार व अभिनंदन केले. त्यांनी कार्तिकला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत मालेगावच्या तरुणांनी त्यांच्या प्रेरणादायी प्रवासातून शिकण्याचे आवाहनही केले. या भेटीने कार्तिकच्या कुटुंबियांमध्ये अभिमान आणि आनंदाचे वातावरण पसरले आहे.